नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सगळेजण आता हार बनवत असतात. सत्या आणि रवीची दोघांची किचनमध्ये खिचडी चालू असते, पण इकडे पंकज आणि देविकाला मात्र खूपच भूक लागलेली असते. काय करावं काही सुचत नसतं. आता देविका हळूच आपला मोबाईलवरती काढते आणि आता हॉटेलमध्ये ऑर्डर करू लागते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका जे काही पटकन भेटेल ना ते ऑर्डर कर. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, हो पण पंकज अरे एक तास लागेल ऑर्डर यायला म्हणतायत. तेव्हा पंकज लागतो, एक तास? अरे बापरे, माझ्या पोटात खूपच कावळे काव काव करतायत, मी कंट्रोल नाही करू शकत आता, लवकर काहीतरी मागव ना प्लीज. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, ठीक आहे मागवते. असे म्हणताच आता तिने बुकिंग केलेले असतानाच आता ते रिजेक्ट होते. आता देविकाला धक्काच बसतो, पंकज अरे ते एक्सेप्ट करतच नाही आहे. तेव्हा पंकज म्हणू लागतो, जाऊ दे दुसरं हॉटेल बघ. दुसऱ्या हॉटेलवरतीही तेच होतं, रिजेक्टच झालेलं असतं. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज काय होतंय, अरे का आपली ऑर्डर घेतली जात नाही आहे? तेव्हा पंकज लागतो, देविका अगं मला खूप भूक लागली, काय करू मी? तेवढ्यात आता सुधाकर भाऊंचा हार बनून झालेला असतो. आता सुधाकर भाऊ पटकन तो हार समोर आणून ठेवतात आणि म्हणू लागतात, चला आता आपले पाचशे साठ हार झाले होते की नाही, मग आता हे वीस पुन्हा त्यात पडले, म्हणजे किती झाले पाचशे ऐंशी. सहाशेला वीस कमी हार झालेत आता, म्हणजे वीस हार झाले की सहाशेचा आकडा पूर्ण होईल, हो की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो म्हणजे आपल्याला अजून चारशे वीस हार बनवावे लागतील. मीराला जरा टेन्शन आलं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा तू टेन्शन घ्यायचं काम करू नको, तू फक्त हार बनवायचं काम कर. हे बघ, आपल्या मनाने जर एखादं काम करायचं ठरवलं ना की ते केलंच पाहिजे, फक्त स्वतःवरती विश्वास ठेवायचा असतो, दुसरं काय बी करायचं नाही, डगमगायचं अजिबात नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, हो आणि माझी नातसून हे काम करू शकते हे मला चांगलंच माहिती. एकदा का तिने एखादं काम घेतलं की ती अजिबात ते काम बाजूला सोडत नाही, एवढं मला मात्र नक्की माहिती आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो चालेल आजी. निरूपाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस आता किचनमधनं सत्या आणि रवी सगळ्यांना प्लेटमध्ये आता खिचडी आणि पापड घेऊन आलेले असतात. आता रवी आणि सत्या सगळ्यांना प्लेट वाटतो, तर सगळेजण आता मस्त खिचडीच्या वासावरनंच म्हणत असतात, वाह काय भारी वास येतोय ना, एक नंबर भारी. पण पंकज आणि देविका मात्र आता सगळ्यांकडे बघत असतात. दोघांच्याही तोंडाला पाणी सुटलेलं असतं, पण काय करणार, आता बोलू शकत नाही आणि काही म्हणूही शकत नाही, अशी गंमत झालेली असते ना. त्यामुळे गुपचूप दोघे आता एकमेकांकडे बघत असतात. त्याच वेळेस आता सत्या मात्र मुरके मारत त्या दोघांकडे बघत असतो आणि म्हणत असतो, रव्या कसला भारी वास येतोय ना खिचडीचा, एक नंबर भारी आहे. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, वा वा रवी लय भारी झालं. निरूपा तर आता गबागब खायला सुरुवात करते, कारण खिचडी खरंच खूप सुंदर झालेली असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी खरंच खूप खूप thank you हा, खरंच खूप मस्त झाली खिचडी. आता रियानेही कौतुक केलेलं असतं. या सगळ्यांचा कौतुक सोहळा बघून रवी मात्र खूपच खुश झालेला असतो. तेव्हा लगेच आता समद्यांनी मात्र खिचडी फस्त केलेली असते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, चला रवी भाऊजी तुमच्यामुळे आता पोटात जेवण गेलंय, आता कामाला जोरात सुरुवात करायला पाहिजे, अजून आपल्याला चारशे हार बनवायचे, आवरा पटापट. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, रव्या अरे देव तुझं भलं करो, कसली भारी झाली होती की खिचडी, लय भारी, मला लय आवडली, बरं झालं मस्त बनवली हा. आता मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो, काय करावं काही सुचत नसतं. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, बरं चला आता मी पटकन या प्लेट ठेवून येतो आणि जोमाने कामाला लागतो, अजून आपल्याला हार बनवायचे बाकी ते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो रवी भाऊजी अजून चारशे हार बनवायचे आणि आता दहा वाजलेत, आपल्याकडे आता फक्त आठ तास उरले आणि हे आठ तास खूप महत्त्वाचे बरं का, एवढ्यात आपल्याला चारशे हार बनवून झालेच पाहिजे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धुमकेतू तू टेन्शन घेऊ नको, समजा काही अगदी व्यवस्थित होईल, आपण समदे बनवतोय की नाही हार, मग चारशे हार आपण नक्की बनवू, तू टेन्शन घेऊ नको. त्यावर आजी म्हणू लागते, पण मीरा ग इथे सगळेजण तुला मदत करतायत ना, अगं एकीचं बळ खूप श्रेष्ठ असतं, बघ सगळ्यांचे हात जर लागले ना या कामाला तर चारशे हार असे बनवून होतील, त्यामुळे तू काळजी करू नको मीरा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ते म्हणतात ना एकीचे बळ आणि मिळते फळ, तशी गंमत होणार आहे, ऑर्डर आपली नक्की पूर्ण होणार, हो की नाही आई? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे पण आपल्याला चारशे हार बनवायचेच नाही, आपल्याला फक्त आता तीनशे हार बनवायचे. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ सगळेजण आजीकडे बघू लागतात, काय चारशे हार नाही बनवायचे, तीनशेच? तेव्हा निरूपाला धक्का बसतो, म्हातारी आता माझ्यावरती काही ढकलते की काय असं तिला वाटू लागतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे सासूबाई? त्यावर आजी म्हणू लागते, निरूपा अगं शंभर हार तू बनवणार आहे ना, मगाशी तोऱ्यात म्हणत नव्हती का मी असे हार बनवेन, मी तसे हार बनवेन, मग कुठे गेले तुझे हार सांग की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई उगाच माझ्यावरती काही लादू नका, हे बघा मला जसं जमेल तसं मी करते. तेव्हा लगेच आजी हसतच म्हणू लागते, निरूपा म्हणजे जे बोलते तसं तुला जमत नाही, नुसती बोलून टाकते, जसं बोलायचं तसं करायचं नाही असं काम आहे तुझं, तुला काय जमणार आहे शंभर हार, आमचे पाचशे हार होईपर्यंत तू कमीत कमी सात आठ हार बनवले असतील हो की नाही, मग शंभर हार कधी व्हायचे तुझ्याच्यानी? आता असे म्हणत आजी मात्र जोरजोरात निरूपाला हसू लागते. निरूपाला मात्र खूपच राग येतो. तर इकडे आता लपत छपत पंकज आता किचनमध्ये पोहोचलेला असतो. कसं तरी आता तो पटकन कुकर उघडून बघतो तर त्यात खिचडी असते. बरं झालं, मला वाटलं या लोकांनी संपवली की काय असे म्हणत तो पटकन आता चमच्याने खिचडी ताटात घेतो आणि आता एक घास खाणार तेच त्याचं लक्ष बाजूला बसलेल्या देविकाकडे जातं. तिथेच किचन ओट्याजवळ खाली बसून देविका ही खिचडी फस्त करत असते. तेव्हा लगेच पंकज लागतो, देविका तू?
तेव्हा देविका लगेच आता पंकजला म्हणू लागते, खाली बैस, पटकन खाली बैस. आता पंकजही आपलं ताट घेऊन खाली बसतो आणि देविकाला म्हणू लागतो, अगं तू काय करते इकडे? तेव्हा देविका म्हणू लागते, मला खरंच खूप भूक लागली होती रे, खरंच कधी काही खाईल असं झालं होतं आणि कसली भारी खिचडी झाली, एक नंबर, वा वा वा, एक नंबर, हॉटेलपेक्षाही भारी खिचडी झाली, पंकज तू खाऊन बघ. तेव्हा पंकज लागतो, हो काय मस्त वास येतोय ना, आपल्या रव्याने ना एखाद्या दगडाला जरी फोडणी दिली ना तरी तो दगडही मस्त छान होईल असा आपला रवी, काय भारी त्याच्या हाताला चव, खरंच एक नंबर भारी. उगाच मगाशी तू नाही म्हणाली, तुझ्यामुळे मलाही नाही म्हणावं लागलं. तेव्हा देविका म्हणू लागते, ए पंकज आधी तू नाही म्हणाला म्हणून मी नाही म्हणाले. तेव्हा पंकज लागतो, जाऊ दे आता, चल टाइमपास करू नको, आता पोटात काहीतरी जाणं महत्त्वाचं आहे, आवर पटापट. दोघेही आता गबागप खिचडी खायला सुरुवात करतात. त्याच वेळेस आता किचनमध्ये बॉटल घेण्यासाठी सत्या आलेला असतो. सत्या फ्रीजमधनं एक बॉटल घेतो आणि तो निघालेला असतानाच आता मात्र लगेच त्याचं लक्ष या दोन मांजरांकडे जातं. दोघेही गबागप खिचडी खात असताना सत्याकडे बघू लागतात. आता सत्या आलेला बघताच दोघेही पटकन उठतात आणि ती ताटं किचन ओट्यावरती ठेवतात. आता त्यांना वाटतं की सत्या आपल्याला खूप काही बोल लावणार. दोघेही घाबरतच सत्याकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या मात्र आता रागाने दोघांकडे बघत असतो. पंकजला मात्र काय बोलावं काही सुचत नाही. त्याच्या आता मिशीला एक असा खिचडीचा कण लागलेला असतो. तेव्हा सत्या त्याला खुणावतो, अरे इथे काहीतरी लागले बघ. आता पंकज पटकन आपली जीभ बाहेर काढतो आणि त्या खिचडीचा जो कण असतो चिकटलेला तो खाऊन घेतो. सत्याला मात्र खूपच हसू आवरेनासं झालेलं असतं. आता सत्याच्या हातात जी बॉटल असते ती बॉटल तो पंकजच्या अंगावरती फेकतो आणि आता दुसरी बॉटल घेतो आणि हसतच तिकडनं बाहेर निघून जातो. त्याच वेळेस पंकज लागतो, देविका हा काहीच बोलला नाही, आपण अशी खिचडी खात होतो, जाऊ दे, आपल्याला काय घेणं आहे, आता पोटात काहीतरी जाणं महत्त्वाचं आहे, आवर पटकन घे खाऊन, असे म्हणत दोघंही आता मस्त खिचडी फस्त करत असतात. तर इकडे आता सत्या बाहेर आलेला असतो. तेव्हा तो आता समद्यांना म्हणू लागतो, जर कुणाला पाणी प्यायचं असेल तर इथे मी बॉटल आणली, त्यांनी घ्यायची बरं का. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र आपल्या रूममध्ये आलेली असते. आता निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो. ही फुलवाली पैसे कमावणार, नाव हिचं होणार आणि उदो उदो हिचाच असणार, पण कामाला कुणाला लावलंय? आम्हा समद्यांना. आम्हा समद्यांना जागरण करून हे हार बनवायला लावलेत. आणि एकदा का ही ऑर्डर पूर्ण झाली की मीराने असं केलं, मीराने तसं केलं, मीराने एवढं काम केलं, तेवढं काम केलं, एवढंच कौतुक ऐकायला मिळणार. आम्हाला काय फक्त ठेंगा मिळणार, दुसरं काय मिळणार आहे? त्यामुळे या मीराची ऑर्डरही पूर्ण झाली पाहिजे आणि ती बेहाल झाली पाहिजे, इतके हाल व्हायला पाहिजे ना तिचे, असं काहीतरी करायला पाहिजे, असं मला काहीतरी करावं लागेल जेणेकरून मीराची ऑर्डर तर पूर्ण होईल पण पोहोचणार नाही आणि आम्ही तिला मदत केली असंही दिसायला पाहिजे, हो की नाही? आम्ही एवढी मदत करूनही मीरा शेवटी ऑर्डर पोच करू शकले नाही, असं काहीतरी करावं लागेल. असे म्हणत आता निरूपा पटकन आपला मोबाईल हातात घेते आणि लगेच ढवळीकरला फोन करते. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, बोला ना निरूपाई ताई, कशा आहात तुम्ही? हॅप्पी दिवाळी. दिवाळी कशी चालू आहे तुमची? तेव्हा निरूपा म्हणू लागते, एकदम भारी मस्त दिवाळी चालू आहे आमची, तुमची कशी चालू आहे? आणि हे बघा, दिवाळी काय चार दिवसात संपून जाते हो, आज उद्या परवा असे जेमतेम चार दिवस असते, पण आमच्या इकडे तसं नाही आहे. आमच्या मीराची दिवाळी संपतच नाही आहे, भरभराटून चालली. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, निरूपाताई काय बोलायचं आहे तुम्हाला, नीट सांगा सविस्तरपणे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघा ना आता ही मीरा जेव्हापासनं हिचं हे फुलांचं दुकान सुरू झालं आहे ना तेव्हापासनं खूप कमावती झाली, खूप भरभराट व्हायला लागली तिची, लय पैसा कमवते. आणि आता तर तिला मोठी ऑर्डर मिळाली, एक हजार हार बनवायचे, एवढ्या लग्नांचं म्हणजे पाचशे जोडप्यांचं डेकोरेशन करायचं, जेमतेम सहा ते सात लाखांची ऑर्डर आहे. एवढंच नाही, ही ऑर्डर पूर्ण करण्यासाठी तिने समद्या घरातल्या लोकांना कामाला बसवलं आहे, समदेजण हार बनवत आहेत दिवाळीची एन्जॉय करायचं सोडून. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हो. त्यावर निरूपा म्हणू लागते, आमचं ठीक आहे हो, आता आम्ही काय मदत केली तर काही अडचण नाही, पण तुमची पोरगी रिया, अहो तिलाही त्या फुलवालीने कामाला लावलं आहे, अगदी फुलवालीसारखी हार बनवते हो. आता बघा, रवी आणि रियाची पहिली दिवाळी, त्यांनी किती एन्जॉय करायला पाहिजे, त्यांचा आज पहिला पाडवा होता की नाही, पण हिने यांना रात्रभर जागरण करून हार बनवायला लावलेत. आता रिया तरी काय करणार, मीराने ऑर्डर सोडली का रियालाही खाली मान घालून ऐकावीच लागते. आणि आता खाली मान घालून मान मोडेपर्यंत तुमची पोरगी हार बनवते हो, मला ना बघवत नाही हो. आमचं ठीक असतं, पण तुमच्या पोरीलाही फुलवालीसारखं कामाला लावलं आहे हाताखाली, नाही बघवतो हे सगळं, त्यामुळे तुम्हाला काहीतरी करावं लागेल. आता मात्र ढवळीकरला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आणि एवढंच नाही हां, समद्यांना कामाला झुपवलंय आणि तुमचा जावई काय करतोय, किचनमध्ये स्वयंपाक करतोय समद्यांसाठी. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, काय नॉनसेन्स लोक हे, एवढं समदं घरात घडतंय आणि कोणी काहीच म्हणत नाही का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कोण काय म्हणू शकतोय, मी तर काही एक शब्दही बोलू शकत नाही, कारण सासूबाई इकडे आहेत ना, त्यामुळे सगळं काही मीराचंच चालतं, तिचाच वट असतो, त्यामुळे प्लीज काहीतरी करा, नाहीतर तुमच्या मुलीचे हाल मला बघवत नाही हो, ब खरंच तुमच्या मुलीसाठी तरी काहीतरी करा. असे म्हणत आता निरूपा फोन बंद करते. ढवळीकर मात्र खूपच भडकलेला असतो. तर आता इथे निरूपा, पंकज, देविका सगळेजण पुन्हा हॉलमध्ये येऊन बसलेले असतात. आता सत्या मात्र दोन माकडांकडे म्हणजे पंकज आणि देविकाकडे बघून हसत असतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, चला चला समद्यांनी पटापट हात आवरून घ्या. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, बरं समद्यांची पोटं भरलीत ना, का कुणाला अजून काही ऑर्डर करायचंय? तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, ए सत्या, अरे काय बोलतोय तू, ऑर्डर करायची म्हणजे आता समद्यांनी खिचडी खाल्ली की, आणि एवढी भारी खिचडी होती, सगळ्यांनी कसं पोट भरेपर्यंत खाल्ली आणि कशाला कोणी काही ऑर्डर करेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे अगं तसं नाही, कुणाला भूक लागली की काय असं विचारतोय. बरं समद्यांनी सांगा बरं कशी झाली होती खिचडी. तेव्हा रिया म्हणू लागते, एक नंबर भारी, रवी जे काही बनवतो ते अगदी मनापासनं आणि खूपच भारी बनवतो. तेव्हा मीराई आता कौतुक करू लागते. त्याच वेळेस आता सत्या मात्र दोन मांजरांकडे म्हणजे पंकज आणि देविकाकडे बघून हसू लागतो. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या अरे हसायला काय झालंय सांग की पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे अगं दोन मांजरं घरात घुसली आणि ताट धुवायची गरज बी पडणार नाही, एवढी चाटून पुसून खिचडी हाणली त्यांनी. आता मात्र सगळेजण पंकज आणि देविकाकडे बघू लागतात. पंकज आणि देविका मात्र खाली मान घालून आता बसलेले असतात. तेव्हा आजी म्हणू लागते, खाल्ली ना, पोट भरलं असेल ना, मग आवरा पटापटा, हात चालवा, आता पटापट हार बनले पाहिजेत. तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो हे काय बनवतोय. त्याच वेळेस आता मीराला लगेच मिलिंद काकांचा फोन आलेला असतो. मीरा पटकन फोन उचलते आणि आता कसं डेकोरेशन करायचंय, काय करायचंय हे सगळं काही मिलिंद काकांना सांगू लागते. हे बघा, प्रत्येक जोडप्याच्या पाठीमागे मस्त मस्त असे गुच्छ लावायचे आणि ते वेगवेगळ्या रंगाचे असतील हा, म्हणजे पाच जोडपे झाले की पुन्हा पहिल्यासारखे रंग, असे आता तिचे डेकोरेशनचे जे काही आयडियाज असतात ते आता मीरा इथे मिलिंद काकांना सांगत असते. आता सगळेजण मात्र मीरा वहिनीकडे बघत असतात, कारण खरंच डेकोरेशनबद्दल मीरा वहिनीला खूप काही माहिती असतं ना. त्याच वेळेस मिलिंद काका म्हणू लागतात, अगं मीरा अर्धं डेकोरेशन झालंय पण. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच, अरे बापरे, आता अर्धं काम झालंय म्हणायचं. मग मिलिंद काका तुम्ही मला डेकोरेशनचे फोटो पाठवा, मी बघून घेते. तेव्हा मिलिंद काका म्हणू लागतात, हो. निरूपाचा मात्र जळफळाट झालेला असतो, काही करून या फुलवालीची ही ऑर्डर होता कामा नये असं तिला मनोमनी वाटत असतं ना. त्याच वेळेस आता फोन बंद होताच लगेच मीरा म्हणू लागते, मिलिंद काकांचा फोन आला होता, अर्धं डेकोरेशन झालंय बी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चला अर्धं डेकोरेशन झालंय म्हटल्यानंतर आपला तर ताणच मिटला, आता काय बाबा एवढे हार बनवले म्हणजे काम झालं, सकाळपर्यंत डेकोरेशनही होईल आणि हाराची ऑर्डरही पूर्ण होईल. त्याच वेळेस आता मीरा ते फोटो बघू लागते. तेव्हा रिया पटकन तिच्या हातनं मोबाईल हिसकावून घेते आणि लागते, मीरा वहिनी मला बघू दे की.
वो सॉलिड, मस्त, एकदम गुड, काय भारी डेकोरेशन आहे ना मीरा वहिनी तुझ्या डोक्यात, कसलं भारी वाटेल तिकडे जाऊन, वाव. आता रवी खूपच खुश होतो आणि लागतो वा मीरा वहिनी एक नंबर भारी हा. त्याच वेळेस आता मीरा मात्र रियाला खुणावू लागते, आजी आणि बाबांनाही दाखवायचे, मोबाईल देतेस का? रिया पटकन मोबाईल देते आणि आता समद्यांना ते डेकोरेशन दाखवू लागते. निरूपा मात्र आता खूपच जळालेली असते, या फुलवालीला एवढं काम कुठनं आलं, कसं आलं हे तिला काहीच कळत नसतं ना. त्याच वेळेस मीरा मात्र सत्याकडे बघून आता खरंच तुमच्यामुळेच हे समज होतंय असे म्हणत आता सत्याकडे बघून हसत असते. त्याच वेळेस आता लगेच निरूपा पटकन उठून आपला मोबाईल हातात घेते आणि आता लगेच तिकडनं थोडंसं बाजूला जाते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, ए निरूपा कुठे चाललीस तू? हे बघ काम सोडून कुणे बी कुठे बी जायचं नाही हं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गपरे पण होती, अरे फोटो काढते मी. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो, चक्क निरूपा फोटो काढते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप तुझी बायको कधीपासनं फोटोग्राफर झाली, मला तर माहीत बी नव्हतं, बघ बघ फोटो काढायला चालली ती. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित माझ्या बायकोला अशी एक बी गोष्ट नाही जी जमत नाही, निरूपाला काय बी सांगा ते निरूपा करून दाखवणार म्हणजे दाखवणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तसं नाही हो, मगाशी तुम्ही पंकजला फोटो काढायला लावले पण त्या फोटोत आम्ही आलोच नाही ना, आता आम्ही बी एवढी मदत करायलो जागरूक करून, मग आम्ही बी यायला नको का फोटोत, म्हणून मी फोटो काढायले. पंकज देविका इकडे बघा इकडे बघा. आता पंकज मस्त पोज देतो. आता निरूपा तिघांचे फोटो काढते. आता लगेच निरूपा म्हणू लागते, पंकज आता फक्त आपल्या दोघांचा. आता दोघांचाही मस्त फोटो काढलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, आजी अहो तुम्ही इकडे बघा बरं, मस्त पोज द्या. आता त्या दोघांचेही इथे निरूपाने फोटो काढलेले असतात. त्याच वेळेस खाली रवी, रिया आणि मीरा बसलेले असतात. त्या तिघांनाही आता मस्त स्माईल करायला लावून निरूपाने त्या तिघांचेही फोटो काढलेले असतात. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, रिया अगं असा हार बनवताना मस्त पोज दे की, इकडे बघ छान असा हार धरवरती. आता लगेच रिया ती सुई हार असा हातात धरते आणि निरूपाकडे बघून मस्त फोटो काढते. त्याच वेळेस सत्या मनाशीच म्हणू लागतो, चक्क या निरूपाला टोमणे मारायचे सोडून काहीतरी दुसरं करण्याची बुद्धी भेटली, बरं झालं, नक्की हिच्या मनात दुसरं काही नाहीये, बरं झालं चांगलं काम करते, असे आता सत्या मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस मीरा मनाशीच म्हणू लागते, सासूबाई फोटो काढतायत याचा अर्थ त्या खूप खुश आहे. एकदा का घरात सासूबाई खुश असल्या ना की समदे खुशच असतात म्हणायचं. त्याच वेळेस आता निरूपा पटकन सोफ्यावरती बसते आणि जे काही फोटो काढलेले असतात ते आता ढवळीकरला पाठवते, कारण ढवळीकरला आणखीन भडकवायचं आणि नक्कीच उद्या सकाळी ही मीराची ऑर्डर ढवळीकर पोचू देणार नाही असा हा निरूपाचा प्लॅन असतो. आता मात्र निरूपा लगेच मनाशीच म्हणू लागते, गेले फोटो, आता बघ मीरा तुझी ऑर्डर ही निरूपा पूर्ण होऊ देणार नाही असे आता तिने ठरवलेलं असतं. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, सुधा कसलं भारी घर वाटतंय ना, एक परिवार असं एकत्र काम करतोय, मला हे बघून खूप बरं वाटलं. खरंच आपला परिवार ना या फुलांसारखाच आहे, एकदम वेगवेगळ्या फुलांसारखी वेगवेगळी माणसं, पण जेव्हा ही समधी फुलं एकत्रित हारामध्ये येतात ना तेव्हा कसा एकदम भारी वाटतं, एक परिवार असा मस्त वाटतो ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, हो अगं सगळेजण एका हारात गुंफल्यानंतर एकीचीच बळ होते ना, आणि तसे किती एकमेकांवरती तोंड टाकली, एकमेकांवरती रागवले तरी शेवटी एकत्र आल्यानंतर जी मजा असते ना ती वेगळीच असते आई. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आता एकत्र हारात झालेच समजेजण, वेगळी वेगळी फुलं जरी असली तरी या हारामधलं एक फूल किडलेलं असतं, त्यावरती कीड असते आणि ते एक किडलेलं फूल समजा हार कसा नासवते ना ते बघाच, आणि ती कीड मी आहे, मी मी काय करते ते बघाच आता तुम्ही, असे आता निरूपा मनाशीच म्हणू लागते. तर आता इथे आजींना हार बनवून बनवून आता कमरेला कळ लागलेली असतात. तेव्हा आजी म्हणू लागतात, मीरा आता मला काही बसून जमेनासं झाले बाई, कंबर खूप दुखायला लागली, मी ना आता उभी राहून बनवते. मीरा आता आजींकडे बघू लागते. त्याच वेळेस आता इकडे निरूपाने नाटकं करायला सुरुवात केली असते. आई ग माझं कंबरडं खूप दुखतंय ग, मलाही जरा ब्रेक घ्यावा लागेल, असे म्हणून आता निरूपा लगेच रूममध्ये निघालेली असते. त्यावर आजी म्हणू लागते, ए निरूपा हा ब्रेक काय असतो, आणि ब्रेक ब्रिक चालणार नाही, काम बंद ठेवायचं नाही, बैस पटकन आणि काम सुरू कर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सासूबाई असं काय करताय, अहो माझं कंबरडं मानपट समद गेलंय, मला काही जमेनासं झालंय हो सासूबाई, काय करू मी. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, मॉम तुमचं कंबर आणि पाठ दुखते ना, मग त्यासाठी माझ्याकडे एक मस्त सोल्युशन आहे, सांगू का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांग बाई काय असेल तुझ्याकडे ते सांग, मला जरा बरं वाटेल. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघा मॉम, आपल्याकडे मसाज देणारी चांगली देविका आहे. अहो देविकाने जर तुमच्या कमरेला पाठीला मसाज दिली तर तुमचं कंबरही दुखायचं बरं होणार आणि आपलं हार बनवायचं कामही सुरू राहणार. आता मात्र लगेच सत्या आजी सगळेजण देविकाकडे बघू लागतात. तेव्हा रिया म्हणू लागते, हो आपल्या देविकाच्या हातात म्हणजे कसली जादू आहे ना, तिची बोटं असे सरसर चालतात आणि कसली भारी मसाज करते ना ती, एकदम हलकं झाल्यासारखं वाटतं. खरंच आता देविकाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता पंकज मात्र देविकाकडे बघू लागतो. त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, या रियाला काय मी फुकटची कामवाली दिसते का, इथे काय मी चॅरिटी खोलली का मसाज करायची समध्यांची. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, वा रिया अगं कसली भारी आयडिया दिली तू, खरंच आपली देविका एक नंबर भारी, तुला लय भारी मसाज जमते. देविका अय देविका अगं चल की पटकन, हे बघ आधी माझ्यापासनं सुरुवात कर, मग समध्यांची मसाज करून दे, खरंच तुझ्या बोटांमध्ये लय जादू आहे आणि तुझं एवढं कौतुक चालू आहे, मग तू समध्यांची मसाज करायलाच पाहिजे की नाही. आता देविकाला मात्र खूपच राग आलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे देविकाने आता एक एक करून समध्यांची मसाज करायला सुरुवात केलेली असते.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, अजून बरं वाटत नाही, आवर पटापट हात चालव. आता मात्र इथे देविकाला कंटाळा आलेला असतो, तरीही निरूपाचं काही मसाज करणं होत नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, तर रियाचा नंबर घ्यायचा आहे ना. आता लगेच रिया म्हणू लागते, वाह कसलं भारी वाटतंय ना. त्यावर आजी म्हणू लागते, देविका आता रिया झाली की मीराचा नंबर घे. आता मात्र देविकाला खूपच राग येतो. तर इकडे आता निरूपालाही खूप राग आले असतो, कारण या फुलवालीचं खूप कौतुक चालू असतं ना. काहीही करून आता उद्याचा दिवस उजडू दे, मग बघते मी काय करायचं ते, असे आता निरूपा मनाशीच म्हणत असते. तर इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता फुलांचा आणि हारांचे जे बॉक्स असतात ना ते एका टेम्पोत भरलेले असतात. ते टेम्पो घेऊन आता रवी निघालेला असतो. आता मात्र ढवळीकरने रस्त्यातच तो टेम्पो पळवलेला असतो. रवीला खूप मारहाण झालेली असते, त्या गुंडांनी रवीला मारलेलं असतं. रवी आता सत्यदादाला फोन करतो आणि म्हणतो, सत्यदादा आपल्या ऑर्डरचा टेम्पो कोणीतरी चोरलाय. आता मात्र हे ऐकून मीरा आणि सत्याला धक्का बसतो, पण हा पो सत्या कसा शोधणार आणि ही ऑर्डर कशी पूर्ण करणार वेळेत ते आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.